जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक 29. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगात मनुष्य प्राण्याला प्रभू रामचंद्राविषयी असलेला अद्वैत भाव कसा असतो हे समजाविलेले आहे. माझा स्वामी आहे संकल्पा परता, शब्दी कैसी आता स्तुती करू, स्तुती करू जाता अंतरला दुरी. मी तू पणा उरी उरो, नेधी उरो नेधी उरी स्वामी सेवकपणा. एकाकी आपण ऐसे कैसे केले, संघटन कापुरी अग्निसी. तैसी भिन्नत्वासी उरी नाही, उरी नाही कदा रामी रामदासा. स्वयं होय ऐसा तोची धन्य. समर्थ रामदास स्वामी अभंगामध्ये अद्वैतपणाची भक्तामध्ये असलेली भावना सांगत आहे. त्यांचा स्वामी प्रभू रामचंद्र संकल्प विकल्पाच्या पलीकडे गेलेला आहे. भगवान प्रभू रामचंद्राच्या गौरवशाली गुणांची स्तुती करावी अशी वाटते, परंतु शब्द असल्याशिवाय कोणाचीही स्तुती करणे शक्य होत नाही. परंतु अशातच द्वैत्य भावना भक्तांमध्ये निर्माण होते. दर्शन होताच प्रभू रामचंद्राचे रूपामध्ये मन एकरूप होते. मग त्या ठिकाणी तू मी स्वामी सेवक हा भेदभाव उरतच नाही. ज्याप्रमाणे कापूर आणि अग्नी क्षणातच समरस होऊन जातात, तसा द्वैत्यभाव संपून जातो. कापराचे वेगळेपण पूर्णपणे लयास जाते, त्याचप्रमाणे रामदास स्वतः रामाचे रूप बनून जातात. तो मनुष्य प्राणी धन्य होय असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.